माय या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे आई. मी माया दामोदर, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. ऐका तर माझी ही कविता. वृक्ष झाड आई मातृत्व पारा, मायेचा सागर माझी आई. वृक्ष झाड आई मातृत्व पारा, मायेचा सागर माझी आई. एका बीजापोटी कोटी कोटी वृक्ष, सोबत प्रत्यक्ष माझी आई. ताठ उभे वृक्ष देतात ते फळ, भरते ओंजळ माझी आई. भरते ओंजळ माझी आई. करुणा वात्सल्य तयाची अंगी, मायाताई संगे तिची आई. करुणा वात्सल्य तयाची अंगे, मायाताई संगे तिची आई. मायाताई संगे तिची आई.